रात्री घरफोडी करणारा सराईत चोरटा जेरबंद, पुसद शहर पोलिसांची कार्यवाही. पुसद शहरातील शिवाजी वार्ड येथील फिर्यादी विनोद रंगराव जाधव यांची किराणा दुकान अज्ञात चोरट्याने दिनांक 27 जुलै रोजी रात्री दरम्यान फोडून दुकानातून ड्रायफ्रूट आणि नगद असा एकूण 13,000चा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी फिर्यादी विनोद जाधव यांनी पुसद शहर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली होती. पुसद शहर पोलिसांनी प्राप्त तक्रारीवरून गुन्ह्याचा शोध घेणे सुरू केले. पोलीस स्टेशन पुसद शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांनी गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून रात्री घरफोडी करणारे चोरटे यांचा शोध घेणेकामी DB प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख व DB staff यांना योग्य त्या सूचना देऊन गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेशित केले. त्यावरून सातत्याने पोलीस कौशल्याचा वापर करून आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदार व CCTV फुटेजच्या आधारे आरोपी निष्पन्न करून सापळा रचून अतिशय कौशल्यपूर्वक सराईत गुन्हेगार खेतराजी माणिक पवार व 45, राहणार खरबी, तालुका जिल्हा हिंगोली यास ताब्यात घेऊन त्यांच्याजवळ असलेली बॅगची झडती घेतली असता त्यामध्ये घरफोडीचे साहित्य, एक लोखंडी टामी, 2 पेंचीस, कटर, एक मोठे पेचकस, एक टार्च, एक लुंगी, काजू बदाम, नगद रोख 1060 रुपये असा मुद्देमाल मिळून आल्याने त्यास शिवाजी चौक पुसद येथील किराणा दुकानात चोरी केल्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी दुकान फोडल्याची कबुली दिली. त्यावरून त्याची कायदेशीररित्या अटक करण्यात आली. आरोपीचा PCR घेऊन पुढील तपास करण्यात येते. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर भुसावळ, चिखली, हिंगोली येथे अनेक घरफोडीसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या सूचनाप्रमाणे DB प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, सुनील पवार, मनोज कदम, दिनेश सोडके, आकाश बाभुळकर, सुनील ठोबरे यांनी केली.